श्रोते हो, ऐकूया कृष्णकेशव देशमुख लिखित रेडअलर्ट ही कथा. तसं बघायला गेलं तर कोणताही रेडअलर्ट हा संभाव्य धोक्याचा धक्का बसू नये आणि काळजी घ्यावी म्हणून दिला असतो. पण यावर्षी रेडअलर्ट या शब्दाचाच धसका घेण्याची वेळ आली होती. इतका की दिवाळी आली तरी पावसाचा हा रेडअलर्ट काही बंद व्हायचं नाव घ्यायला तयार नव्हता. तर दिवाळीतल्या रेड अलर्टची ही गोष्ट. अहो, दिवाळी 8 दिवसांवर आली आहे, अजून फराळाची काहीच तयारी नाही आहे. मी कालच तुम्हाला सांगितलं होतं मला आज चिवडा करायचा आहे आणि चिवड्याचे पोहे सकाळीच बाजारातून घेऊन या म्हणून. पण 10 वाजले तरी तुम्ही अजून मोबाईलमध्येच डोकं खुपसून बसलाय. उठा आता. आमची ही किचनमधूनच तणतणली. खरं तर सुट्टी असल्यामुळे मला बाहेर जायचा कंटाळा आला होता. पण कालच तिला उद्या पोहे आणतो असं कबूल केलेलं असल्यामुळे मी नाईलाजाने उठलो आणि घाईघाईत तयार होऊन चिवड्याच्या सामानाची यादी घेऊन बाहेर पडलो. अजून गेटच्या बाहेर पडतोय तोच समोर सोसायटीत राहणारे जाधव काका समोर दिसले. तसं त्यांचं पूर्ण नाव काशीराम कान्होजी जाधव. ओळखीतल्या सगळ्यांना ते त्यांच्या इनिशियलनं हाक मारत असल्यामुळे त्यांनाही सगळे काका म्हणायचे. सगळं आयुष्य महापालिकेच्या पाणी पुरवठा खात्यात कारकून म्हणून नोकरी करण्यात गेले. आयुष्य सगळं पाण्याला वाहून घेतलेलं असल्यामुळे पाणी हा त्यांचा जिव्हाळ्याचा आणि जीवाभावाचा विषय. त्यामुळे नळाला पाणी का आलं नाही या प्रश्नापासून ते आज पाऊस पडणार की नाही इथंपर्यंत पाण्याच्या कोणत्याही विषयावर ते भेटेल त्याला अनाहूत सल्ला देत असत. काका, असे अंगात रेनकोट आणि बरोबर छत्री घेऊन कुठे निघालात? आज हवामान खात्यानं रेडअलर्ट दिलेला नाही आणि पावसाचं काही चिन्हही दिसत नाही, मी विचारलं. अहो केके, बरं झालं तुम्ही विचारलं ते. घरी जाऊन तुम्ही सुद्धा छत्री घेऊन या. अजून एका तासानं आपल्याकडे धो धो पाऊस पडणार आहे. अहो पण हवामान खात्यानं स्पष्टपणे. काकांनी माझं वाक्य मध्येच तोडलं. तुम्ही आपल्या हवामान खात्याच्या अंदाजावर जाऊ नका हो. आपलं हवामान खातं एकदम युसलेस आहे. त्यांचे अंदाज मागच्या 50 वर्षात एकदा तरी बरोबर आले आहेत का सांगा मला. पूर्वी हवामान खात्याचा अंदाज चुकणार याची लोकांना एवढी खात्री असायची की आज आकाश निरभ्र राहील असा अंदाज वर्तवला की लोक छत्री घेऊन बाहेर पडायचे आणि आज महाराष्ट्रात अतिवृष्टी होईल असा अंदाज दिला की बरोबर घेतलेला रेनकोट घरात ठेवायचे. त्यांच्या अंदाजाचं काय घेऊन बसलाय?
पूर्वीचं जाऊ द्या. हल्ली उपग्रहाची मदत मिळत असल्यामुळे त्यांचे अंदाज बरोबर यायला लागले आहेत. मला अजूनही त्यांचं मत तितकंसं पटलं नव्हतं. ठीक आहे, त्या युसलेस हवामान खात्यानं पावसाचा अलर्ट दिला नसला तरी पंजाबराव डकांनी आणि मी सुद्धा माझ्या यूट्यूब चॅनलवर आज पावसाचा रेडअलर्ट दिला आहे आणि त्याप्रमाणे तासाभरातच धो धो पाऊस पडणार आहे, हे लिहून घ्या. आता यात लिहून काय घेणार? पंजाबरावांचा आणि माझा अंदाज म्हणजे एकदम परफेक्ट. काकांचा हवामान खात्यावर एवढा राग का हे मला अजून कळालं नव्हतं. कोण पंजाबराव आणि ते इथं महाराष्ट्रात काय करतायत? अहो, दरवर्षी पावसाळ्यातल्या छत्र्यांप्रमाणे अनेक हवामान तज्ज्ञ उगवत असतात आणि त्या लहरी पावसाप्रमाणेच गायब होतात. काका आता हवामान खात्याचे अंदाज कसे युसलेस असतात आणि आपले अंदाज कसे परफेक्ट असतात हे सांगण्यात माझी आणखी 15-20 मिनिटे खाणार याचा अंदाज घेत मी म्हणालो. अहो, आमचे अंदाज नेहमीच बरोबर असतात, एखादा दिवस इकडे तिकडे. काकांनी आपलं लेक्चर पुढे चालू केलं. आणि तो बघा, तिकडे काळा ढग दिसायला लागलाय. मी म्हटलं ना, आमचे अंदाज बरोबर असतात म्हणून. जाधव काका आकाशाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात दिसणारा एक छोटासा काळा पुंजका मला दाखवत म्हणाले. मी त्यांनी दाखवलेल्या बाजूला बघितलं, एक लहानसा काळा ढग तिकडे तरंगत होता. पण बाकी आकाशात पावसाचं कुठलंही चिन्ह नव्हतं. काकांच्या हवामान अंदाजात अडकून पडलो तर उशीर झाल्यामुळे घरी गेल्यावर बायकोच्या बोलण्याची अतिवृष्टी माझ्यावर होणार याचा रेडअलर्ट तेवढ्यात माझ्या डोक्यात चमकून गेला आणि मी आवर्त घेतलं. काका, तुमच्या अंदाजाप्रमाणे पाऊस पडणार असला तरी घरी छत्री नाही. आता बाजारात चाललोय तर नवीनच छत्री घेईन असं सांगून मी त्यांना कटवलं आणि घाईघाईने बाईक स्टार्ट केली. ओके, पण मुख्य सांगायचं राहिलंच, घरी गेल्यावर तेवढं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. काकांनी एवढं लांबलचक व्याख्यान कशासाठी दिलं ते आत्ता माझ्या लक्षात आलं होतं. 10-15 मिनिटात मी आमच्या नेहमीच्या जय बालाजी सुपर शॉपीला पोहोचलो. जय बालाजीचे चंपालाल शेठ म्हणजे माझे मित्र. माल देण्यासाठी घेतलेल्या रद्दीच्या गठ्ठ्यात एका पेपरवर त्यांनी माझा लेख वाचल्यापासून ते माझं या लेखक साब म्हणून स्वागत करायचे. लेखकाला साहेब म्हणणारा हा एकमेव गृहस्थ असावा. दिवाळी असल्यामुळे दुकानाच्या बाहेर पेंडॉल टाकून उघड्यावर पोहे, चुरमुरे आणि फराळाचे इतर साहित्य ठेवलेलं होतं. आवो लेखक साहब, अरे शाबला आणि मला दो कट बोलके आ जल्दी से. हे वाक्य दुकानातल्या पोराला उद्देशून होतं. मी त्यांनी दिलेल्या एका डळमळत्या पायांच्या स्टूलवर जाऊन बसलो. यच्चयावत किराणा दुकानात बसायला एखादी खुर्ची न ठेवता असे डळमळते स्टूल का ठेवलेले असतात हे मला आजपर्यंत कधीच कळले नाही. बहुधा गिऱ्हाईक जास्त वेळ बसू नये हा उद्देश असावा.
तुम्ही आज आले बरे झाले. ते बारिश थांबायला तयार नाही बघा. पण 2 दिवस रेन येणार नाही असे IMDने डिक्लेअर केलं हाय. ते मुलेच मी बाहेर ओपन पंडाल लावलंय. लेखक साहेब, काय बी म्हणा, आजकाल आपले IMDचा गेस एकदम परफेक्ट असते बघा. चंपालाल शेठ समोरच्या गल्ल्यातल्या चिल्लरमध्ये बोट फिरवत मला म्हणाले. काही वेळापूर्वीच युसलेस म्हणून शिव्या खाल्लेलं हवामान खातं चंपालाल शेठनी एकदम परफेक्ट करून टाकलं होतं. अरे पण शेठ, महाराष्ट्रात फेमस असलेले हवामानतज्ज्ञ पंजाबराव डख यांनी आज रेडअलर्ट दिला असून अजून 2 तासांनी अतिवृष्टी होणार असल्याचं सांगितलंय. मी काकांनी मगाशी केलेलं प्रेडिक्शन रिपीट केलं. कोण पंजाबराव? हेच वाक्य मी मघाशी काकांना ऐकवले होते. ये ऐसे क्लाइमेट एक्सपर्ट बरसात के दिनों में मीडिया पर किलो के रेट में आते रहते. चंपालाल शेठनी मला बेपारी भाषेत समजावून सांगितलं. तुम बेफिक्र रहो और आराम से दिवाली का माल लेके जाओ. होलसेल रेट में बेच रहा हूँ, कुछ भीगेगा नहीं. मी चंपालाल शेठनी मागवलेला कट संपवला आणि कुणाचा अलर्ट बरोबर याचा विचार करत फराळाच्या साहित्याची शॉपिंग बॅग उचलली. एवढ्यात मोबाईलची रिंग वाजली. तो सौचा कॉल होता. अहो, चिवड्याचं साहित्य अजून घेतलं नाही ना? इतक्यात घेऊ नका. तेवढ्यासाठी मी मुद्दाम फोन केलाय. का? काय झालं? आत्ता टीव्हीवर सांगितलंय, ओरिसाच्या किनाऱ्यावर चक्रीवादळ थडकलंय आणि उद्या परवा महाराष्ट्रात येऊन थडकणार आहे आणि 2 दिवस महाराष्ट्रात ढगाळ हवामान राहणार आहे. पण चक्रीवादळाचा आणि आपल्या दिवाळीच्या चिवड्याचा काय संबंध? घेतलेलं सामान परत करायचं म्हणजे चंपालाल शेठ तोंड वाकडं करणार याची खात्री असल्यामुळे मी वैतागलो होतो. तुमच्या कधी लक्षात येणार देव जाणे. अहो, ढगाळ हवेत पोहे चुरमुरे सादळून वातड होतात आणि चिवडा चांगला होत नाही. त्या शेठला पुढच्या आठवड्यात येतो म्हणून सांगा आणि परत या. आणि हो, येताना मला एक लेडीज छत्री घेऊन या. या वर्षी हा पाऊस थांबेल असं मला काही वाटत नाही. आणि मी काही बोलायच्या आत तिनं फोन कट केला. मी एकदा आकाशाकडे पाहिलं आणि मोबाईलवर चक्रीवादळाचा रेडअलर्ट आलाय का ते बघायला सुरुवात केली. श्रोते हो, ही कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.